नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. एक नवीन डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकत असून मध्य भारतावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात एक स्थानिक स्वरूपाचा कमी दाब तयार झाला आहे, त्यामुळे एकूणच वातावरणाचा महाराष्ट्रावर किती परिणाम होणार आहे या संदर्भातील हा अंदाज आहे. आपण बघितलं आहे की महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होत आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात झाला आहे. काल कोल्हापूर आणि सांगलीच्या दरम्यान देखील पावसाचं क्षेत्र तयार झालं होतं. एक तारखेपासून जवळपास पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. भारतातच पावसाळी वातावरण कमी आहे, परंतु जिथे जिथे स्थानिक परिस्थिती निर्माण होईल, स्थानिक कमी दाब तयार होईल, त्या ठिकाणी पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. जी एफ एस मॉडेलने सहा तारखेपासूनच थोडं पावसाळी वातावरण दाखवण्यास सुरुवात केली आहे. सात तारखेला तर मोठं पावसाळी वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात दाखवलं जातं. आपण बघतो दक्षिण भारतासहित महाराष्ट्रामध्ये आठ तारखेला पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. हे पावसाळी वातावरण थोड्या कमजोर स्वरूपात नऊ तारखेलाही असणार आहे. या वातावरणाचा दहा तारखेला प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो जवळपास एक तारखेपासून सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात स्कायमेटने पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, परंतु सात तारखेला विदर्भात ढगाळ परिस्थिती दाखवली आहे. महाराष्ट्रात पावसाळी वातावरण आठ तारखेला असू शकतं असा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला आहे. मात्र या वातावरणाचा प्रभाव काही प्रमाणात नऊ तारखेला कमी होईल. दहा तारखेला त्याचा प्रभाव महाराष्ट्रातून संपण्याची शक्यता आहे. बारा तारखेला पुन्हा छत्तीसगडवर नवीन वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. चौदा तारखेनंतर एक हवामानात बदल असा होतोय. उत्तर भारतात डब्ल्यू डीचं वातावरण राहणारच आहे, परंतु बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला कमी दाबाचं वातावरण तयार होण्याची शक्यता राहील. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार सातत्याने अंदाज बघतो, जेणेकरून आपल्याला महाराष्ट्रामध्ये तयार होणाऱ्या पावसाचा अंदाज येतो. जवळपास एक तारखेपासून चार तारखेपर्यंत हवामानात उघडीप राहण्याची शक्यता आहे. पाच तारखेला दोन्ही समुद्रात पावसाळी परिस्थिती, हलका कमी दाब आहे. त्याच वेळेस हलक्या स्वरूपातला डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होणार आहे. जवळपास सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही असाच ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा सुद्धा अंदाज आहे. मात्र सात तारखेला विदर्भाकडून पावसाळी वातावरण ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असं सरकण्याची शक्यता आहे. विदर्भाच्या दिशेने याचा प्रभाव आठ तारखेला वाढण्याचा अंदाज कायम आहे. नऊ तारखेलाही विदर्भात याचा प्रभाव थोड्या प्रमाणात राहील. दहा तारखेलाही पूर्व विदर्भात प्रभाव राहण्याची शक्यता या मॉडेलने कायम ठेवली आहे. अकरा तारखेला हवामानात बदल होईल. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला श्रीलंकेच्या दरम्यान एक तीव्र कमी दाब तयार होण्याची शक्यता राहील. त्याचवेळेस उत्तर भारतात डब्ल्यू डीची शक्यता कायम आहे. या प्रभावी सिस्टम्समुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्यास स्थानिक स्वरूपात अनुकूल वातावरण तयार होईल. तेरा तारखेला आपण बघतो त्या दोन्ही सिस्टममध्ये ट्रपलाईन तयार होणार आहे आणि जिचा प्रभाव विदर्भ मराठवाड्यात निर्माण होण्याची शक्यता कायम आहे. भारतातही अनेक राज्यात पावसाळी परिस्थिती तेरा तारखेला निर्माण होईल. आपण चौदा तारखेला बघतो की मोठ्या पावसाचे संकेत भारतामध्ये असून अनेक राज्यात मोठे पाऊस होतील. विदर्भातही त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो तेरा तारखेला बदललेलं वातावरण चौदा तारखेला किंवा पंधरा तारखेला मोठ्या प्रमाणात बदलेल आणि एक मोठं पावसाळी वातावरण दोन्ही सिस्टममुळे भारतात तयार होईल. अनेक राज्यात मोठे पाऊस होतील. महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. विदर्भात मोठी गारपीट या दरम्यान होऊ शकते. आपण धावता अंदाज बघितला तर अजूनही सांगली, सोलापूर, कोल्हापूरच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी पावसाचं क्षेत्र लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा या पट्ट्यात नांदेडपर्यंत तयार होण्याची शक्यता राहील. बीडच्याही काही भागात त्याचा प्रभाव दरम्यानच्या काळात राहण्याची शक्यता आहे. ही चक्राकार स्थिती जवळपास पाच ते सहा दिवस असणार आहे. आपण बघतो तीन तारखेला या चक्राकार स्थितीमुळे एक हजार सहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब या भागात तयार होईल. सोलापूर सांगलीच्या दरम्यान असलेली चक्राकार स्थिती हिला अरबी समुद्रातून मिळत असलेल्या बाष्पामुळे या ठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण होते आहे. या चक्राकार स्थितीकडे एक हजार तीन हेक्टापास्कलचा हवेचा दाब सात तारखेपासून होणार आहे आणि याच दरम्यान महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. आपण सोलापूरच्या दक्षिणेला एक हजार पाच हेक्टापास्कलचा हवेचा दाब आठ तारखेलाही बघतो आहोत. महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत अनेक मॉडेल देऊ लागले आहेत. सांगली, कोल्हापूर आणि लातूर, सोलापूर या भागात पावसाची शक्यता आहे. लातूर, नांदेड, परभणी वाशिम, हिंगोली, यवतमाळपर्यंत पावसाळी वातावरण दोन तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. तीन तारखेला देखील लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूरच्या भागात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये चार पाच तारखेला थोडं पावसाळी वातावरण कमी राहील, तरी देखील लातूर, सोलापूरच्या भागात, नांदेडच्या दक्षिणी भागात थोडं ढगाळ वातावरण राहील. मात्र सहा तारखेपासून पुन्हा पावसास अनुकूल ढग महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपात तयार व्हायला सुरुवात होईल किंवा महाराष्ट्रात बऱ्याच भागात, मराठवाडा आणि विदर्भात पावसाळी वातावरण सात तारखेला असणार आहे. आपण बघतो की चंद्रपूर, गडचिरोली भागात गारपिटीची शक्यता आठ तारखेला पहाटे आहे. महाराष्ट्रात देखील लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली या परिसरात आठ तारखेला पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्यात पावसाची परिस्थिती या मॉडेलने हलक्या स्वरूपात दाखवली आहे. अजून हे वातावरण प्रभावीपणे हे मॉडेल दाखवत नसलं तरी लवकरच हे मॉडेल देखील पावसाची परिस्थिती दाखवेल. आपण बघतो विदर्भ, मराठवाड्यात पावसाळी परिस्थिती दहा तारखेलाही असण्याची शक्यता आहे. गडचिरोली आणि गोंदिया, भंडारा जिल्ह्यात मोठं पावसाळी वातावरण दहा तारखेला असण्याचे संकेत या मॉडेलने दिले आहेत. या वातावरणात अजून खूप बदल होणार आहे. आपण बघतो की जवळपास दहा तारखेपासून पुढे पंधरा तारखेपर्यंत खूप मोठं पावसाळी वातावरण भारतात तयार होणार आहे. त्याचा महाराष्ट्रात देखील परिणाम होण्याचे संकेत आले आहेत. त्यामुळे यापुढचे अंदाज फार महत्त्वाचे आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.